नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, दिवसभरामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहेत. बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कापसाच्या दरामध्ये वाढ होण्यास सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, कोणती बाजार समिती जिथे सर्वात जास्त कापसाला बाजारभाव भेटला ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली बाजार समिती अमरावती, आवक झाली 90 क्विंटलची, किमान दर भेटला 7200 रुपये, कमाल दर भेटला 7525 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7362 रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, आवक झाली 4500 क्विंटलची, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7125 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. यानंतर बाजार समिती किनवट, 53 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6950 रुपये. यानंतर बाजार समिती राळेगाव, आवक झाली 11,000 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7330 रुपये. यानंतर बाजार समिती पारशिवनी, आवक झाली 1829 क्विंटलची, किमान दर भेटला 7200 रुपये, कमाल दर भेटला 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7150 रुपये. पुढची बाजार समिती घाटंजी, आवक झाली 3200 क्विंटलची, किमान दर भेटला 6950 रुपये, कमाल दर भेटला 7220 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती उमरेड, आवक झाली 699 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7140 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल आपल्या जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि असेच नवीन सोयाबीन किंवा कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.